जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी इचलकल इचलकरंजी येथील नीता दत्तात्रय चौगले यांना सहकार क्षेत्रातील बँकिंग सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर सदस्य नितीन दबडे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी नीता चौगले यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या फाटी पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. या संदर्भात नीता चौगले यांची मुलाखत पोलीस मित्र असोसिएशनचे सदस्य नितीन दबडे यांनी घेतली. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
तुमचा परिचय थोडक्यामध्ये तुम्ही सांगा.
सर्वप्रथम मी अ, पोलीस असोसिएशनचे आभार मानते, त्यांनी मला या पुरस्कारास पात्र ठरल्याबद्दल. माझे नाव सौ नीता दत्तात्रय चौगले. मी आर्य चाणक्य पतसंस्थेत क्लार्क या पदावर आता कार्यरत असून गेली चार वर्ष मी ही बँकिंग सेवेमध्ये आहे. आर्य चाणक्यच्या आर्य चाणक्य पतसंस्थेमध्ये येण्याच्या अगोदर मी लक्ष्मीकृष्ण बँकेमध्ये चार वर्ष सर्व्हिस केलेली आहे. तिथून माझा परफॉर्मन्स बघून आमचे संचालक श्री मेहता साहेबांनी मला इथं आर्य चाणक्यमध्ये सेवा करण्याची संधी दिलेली आहे आणि गेली चार वर्ष मी आर्य चाणक्यमध्ये काम करत आहे.
याच्या अगोदर तुम्हाला कोणता पुरस्कार मिळालेला आहे का?
मला बेस्ट बेस्ट क्लार्कचा आर्य चाणक्यला गेल्या वर्षी अवॉर्ड मिळालेला आहे. आमच्या शा आठ शाखा कार्यरत आहेत, त्यातून माझी क्लार्क बेस्ट क्लार्कपदी निवड झालेली आहे.
तुम्हाला अनमोल सहकार्य कुणाचे लाभले?
अनुभवी सहकारी माझे घरचे, सासू सासरे, माझे मिस्टर यांची मोलाची साथ लाभलेली आहे. त्यांच्या सहकार्यामुळे मी आजपर्यंत इथंपर्यंत येऊ शकले.
तुम्ही हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर सहकारी बँकिंग सेवेचा पोलीस मित्र असोसिएशनचा महाराष्ट्र राज्याचा त्याच्यावर लोगो असणार, प्लस ह्याचं मा प्रमुख महिलांच्या हस्ते महिला दिनाच्या औचित्य साधून तुम्हाला हा पुरस्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. याबद्दल तुमची जोखीम वाढणार आहे. पुढील तुमचं कार्य कसं राहणार?
मी पण यांच्या सह कार्यात सहभागी होण्याचा प्रयत्न करेन. त्यांची काय काय कार्यक्रम असतात त्याची माहिती घेईन आणि मॅडमच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली मिळाली तर खूपच छान होईल.
बरोबर.
मी पण सहभागी घेण्याचा प्रयत्न करेन त्यांच्या कार्यात.
तुम्हाला तुमच्या कार्याला शुभेच्छा आणि असंच तुम्ही चांगलं कार्य करत राहा आणि Banking क्षेत्रात आणि अ, तुमच्या स- बँकिंग क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रावर तुमचं कार्य उज्ज्वल हो ही तुम्हाला अ, पुन्हा एकदा
हो sir.
शुभेच्छा.
शुभेच्छा.
छान, एक नंबर.
Thank you thank you sir.